विधीने सेवन विषय त्यागाते समान, मुख्य धर्म देवचित्ती अधि अवसाने अंती. बहु अतिशय खोटा तर्क होती बहु वाटा, तुका म्हणे भावे कृपा करिजिते देवे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज बुद्धी विविध उद्योगांकडे लक्ष न देता माणसाने हरीची भक्तीच एकनिष्ठपणे करावी हे सांगताना अभंगात म्हणतात की, ज्याप्रमाणे शास्त्राने म्हणजे विधीने सांगितलेल्या नियमाने विषयाचे सेवन केले तर तो त्यागच असतो. म्हणजे कोणती गोष्ट अति करू नये, कशाचाही संपूर्णता आहारी जाऊ नये. मर्यादेत केलेले विषय सेवन हे सुद्धा त्यागाप्रमाणेच असते. सर्वात मुख्य धर्म म्हणजे चित्तामध्ये भगवंत असणे होय व तोही अधिअंती असावा. नाहीतर जसे आपल्याकडे मन आहे, करून धरून भागला आणि देवपूजेला लागला असे असू नये. तर्क आणि कुतर्क यांना अनेक वाटा आहेत, पण त्या अतिशय खोट्या आहेत. त्यामुळे सत्सद्विवेक बुद्धीने निर्णय घ्यावे व नामस्मरण करावे. तुकाराम महाराज म्हणतात, हरिचरणी पूर्णपणे भाव असेल तर तो पांडुरंग नक्कीच कृपा करेल. रामकृष्ण हरी.